बिगेस्ट साईज आहे, बिगेस्ट साईज आहे. परत लागला वाटतं म्हणून. तो बघ dolas आहे, dolas. बघा कसला भारी dolas, जबरदस्त लागलाय आपल्याला. लाटा बघताय समोर, लाटा. अरे बाप रे बाप, लागला लागला बिग बिग कसला लागलाय बघ. गले कट केले, शिसाला मस्त जॉईंट बघा, गले इकडे जॉईंट मारले. खतरनाक. हा मग dolas कडक जबरदस्त साईज आहे ना. दीड दीड दोन दोन किलो अशी प्रत्येकाची साईज आहे. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज पुन्हा एकदा मी आलोय. लोकेशन बघा अगोदर, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन कुठं आलोय, कोण असणार आहे सोबत. फिशिंगचा लोकेशन बघताय, धमाकेदार लोकेशन. पाणी पण तेवढाच खतरनाक खवळलेलं आहे, कारण सध्या हवा जास्त असल्यामुळे पाणी कसा जास्तच खवळलेलं आहे. आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय. तुम्ही गेल्या वर्षी या लोकेशनची ती व्हिडिओ बघितली असेल डोलसची, dolas मारताना त्यावेळी होता आपल्यासोबत मोनू, आणि आज पण असणार आहे तर danger angler Monu. Danger angler Monu सोबत असणार आहे मोनू कडक. मोनूचा चॅनल पण आहे, एकदा चॅनल सर्च करा डेंजर अँगलर, तुम्हाला इन्स्टाला त्याचे व्हिडिओ बघायला भेटतील, कारण ते इथल्या या असल्या वादळवाऱ्यामधल्या व्हिडिओ सध्या तोच इथं बनवतं. अजून मंडळी असणार दादा आहे, नीरज आहे इकडं. आज नीरज आहे ना लवकरच आलाय, म्हणजे गेल्या वर्षी एक दोन तास लेट आलता, पण आज लवकरच आलाय. आणि हा एक भाई आहे आपला अँगलर. काय बोलता, कुठून आलास? इकडंच आहे. काय लागला मग उतरला नाही अजून? सेटअप वगैरे रेडी करून आहेत. चला मोनू बहुतेक तयारी करते आता. मोनू तयारी, काम पच्चीस करणे का <laughs> भाई? काम पच्चीस, काम याच्या गाडीवर दाखवेन तुम्हाला नंतर जर वेळ भेटला तर. गाडी कशी पूर्ण त्यांनी रंगवली काम पच्चीस मध्ये. आपला आता फोनच असा आहे की आपला तिकडे जायची गरज नाही पडणार आहे. आपण इथल्या इथून आपला तो जो व्ह्यू घ्यायचा आहे किंवा जो एखादा सीन घ्यायचा आहे तो घेऊ शकतो. म्हणून आपल्या लोकेशनला पोहोचलाय, बघताय समोर. पहिली तर नॉर्मलच कास्ट केली त्यांनी. कास्ट बघा, कास्ट करण्याची पद्धत एकदम खतरनाक आहे.
तो ऍक्च्युली समोर तिकडं त्या साईडला आहे ना, समोरच्या साईडला पूर्ण तिकडं समोर त्याला बघतो, तो नजर मारतो की नक्की काय तिकडं आहे. म्हणजे आता अंदाज झालाय त्याला, लगेच समजतं तिथून की समोर मच्छी आहे अशी. आणि मग तो बघूनच तो तिकडं पुढं कास्ट करत असतो. अजून समोर दुसरा एक जण आहे, मग असा हिसका देतात ते रॉडवर. मग तो जो हुक बनवलेला आहे ना, त्या हुकमध्ये मासा फसतो. काय त्याला काहीतरी लागलाय त्याला, कारण जेव्हा एवढी पॉवर लागते तेव्हा dolas वगैरे लागलं असतं.
डेंजर आहे आणि असा तुम्हाला व्हॉइस येतोय का नाही का मला काय माहीतच नाहीये.
हवा हवा खूप म्हणजे खूप भयानक हवा आहे. पहिला मी ओ हो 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 big size big size big size dolas, biggest size आहे, बिगेस्ट साईज आहे
इथून काढलाय, पाण्यातून समुद्रातून काढलेला आहे भाई. डेंजर काम आहे आता बघा, कडक काम आहे, कडक भाई, एक नंबर.
भाई, बिगेस्ट साईज हा
बाबा बाबा बाबा, कडक काम आहे, कडक.
भाई. माझा डायलॉग का चोरतो तू?
मासे मारणारा तो Ganesh कोलीचं नाव आणि डायलॉग व्हायलाच पाहिजे का.
पच्चीस
पच्चीस
पहिले कॅच
एक सुटली बोलतो,
एक सुटला ना पहिला.
मासेमारी करतात
ओय दाखव, हे बघा साईज. तर आता पाऊस पण येते, पावसाने थोडीशी वाट लावली आमची. आणि म्हणून तिकडं मस्त कास्ट करतोय. आताच त्यांनी जबरदस्त मोठा pilsa मारलाय. हे बघ
भाई, एवढा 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 मोठा, एवढा मोठा आहे.
किती मोठा
कडक एक्सपिरियन्स एक नंबर आहे भाई इकडं. आणि बांद्रा बँडस्टँडला जुन्या आठवणी पण आहेत, पण एक नंबर वाटतं इकडे, एक नंबर आहे. पावसाला मी भिजतोय.
परत लागला वाटतं म्हणूला, dolas लागलाय ना. हे बघ धावते बघ कसं ते खडपावरून पण कसं धावते बघा. dangerous angler मी का बोलतो नाही या माणसाला. तो बघ तो बघ तो बघ कसला आहे बघ, साईज बघ, कडक कडक साईज, कडक खतरनाक साईज आहे बघ भाई, जबरदस्त जबरदस्त साईज आहे, कडक साईज आहे.
गेला परत काम पाचशे. सही आहे, सही आहे, सही आहे.
फोटो घे फोटो. तो अजून एक तिथं आहे कास्ट करतोय, त्याने मस्त शिंगाल्या काढल्या. तर मोनू गेलाय. मोनूचा कसा नाद नाही, कारण मोनूची कास्टच आहे ना, तुम्ही अंदाज नाही लावू शकत एवढी कास्ट तो लांब करते ना. बघा आता कुठं गेलाय, मला कास्ट दिसायची नाही कुठं गेली ती.
आणि झटका बघ कसा मारतोय, किती जोरान झटका मारतोय ना, बघू शकता. म्हणजे तो एकदा पाण्यावर पडला आणि मच्छीच्या समोर आला का झटक्यावर तो त्या हुकमध्ये, त्याने जो हुक बनवलाय त्या हुकमध्ये बसतोय. त्याचा मेन गोष्ट काय माहिती त्याची, ते जे हुक असतात ना बॉल हुकचे, ते तो वेट वाईज स्वतःच तयार करतोय. त्याला जसं अंदाजानुसार म्हणजे ज्या हुक किती वेट पाहिजे तुला आतमध्ये मारण्यासाठी, म्हणजे लांब मारण्यासाठी किती वजन लावला पाहिजे, किती ग्रॅम लावला पाहिजे, तो स्वतःच बनवतोय. आणि त्याच कारण स्वतःचा एवढा एक्सपिरियन्स झाला, कारण दररोज तो रोज मारतोय, भरपूर मच्छी रोज इथून मारतोय तो. बघत राहा तुम्ही व्हिडिओला, आज जाम मजा येणार आहे. कारण हे अशा गोष्टी आहे ना, असे अँगलर तुम्हाला नेहमी बघायला भेटणार, आपल्याला पुणे वर्षातून एकदा बघायला भेटतं. सध्या बघू शकता पाण्याचा फोर्स बघताय, हवा आहे त्याच्यामुळे पाण्याचा फोर्स पण तेवढा आहे. त्याची कास कडून झटके द्यायची पद्धत बघा, जामच पॉवरफुल आहे, म्हणजे खतरनाक आहे. आणि तो किती लांब कास करते ना, शंभर मीटरचे जास्त कास करते. पण त्याचा प्रयत्न चालू आहे, लागला काहीतरी, लागला किंवा काहीतरी लागलाय त्याला. हे याला पण लागला, याला पण लागला, हे बघ याला पण लागला. शिंगाळी लागली मोनूला आणि याला बहुतेक pilsa लागलाय, म्हणजे dolas. मोनूला शिंगाळी लागली बघा, याच्या हातातून नेते, याला dolas लागलाय काय लागलाय. ती शिंगाळी फेकली बघ, बघ, बघ फेकली बघ. याला काय लागलाय बघू आता. आलाय जवळ आलाय रे. काय लागलं याला? याला dolas लागलाय बघा, हाय बघा डोलसच आहे, मस्त साईजचा आहे. काम पच्चीस. आता याना मस्त, याना dolas लागलाय मस्त आणि शेपटीला लागलाय, जबरदस्त साईज आहे. साईज मस्त आहे ना, बिग साईज आहे. तो बघ कुठं लागलाय बघा,
लगा लगा लगा
खालच्या साईडला एकदम शेपटीच्या साईडला लागला, कडक साईज. आणि ऑलरेडी शिंगाल्या जाम मारल्या आणि वडा एक मस्त मोठा वडा आहे ते बघा. मोनू व्हायला पण लागला काहीतरी. डोलस डोलस लाटा बघा कशा आहेत आणि कडक एकदम जबरदस्त लाटा आहेत. आणि बघा कुठं जाऊन उभा राहिलाय बघा फक्त. वडाला वडा वडा आहे ना, वडा तो तिथूनच फेकून देईल बघा. वडा, हा वडा इकडे आहे बघा, हा वडा इथं आला. हे बघ वडा लागला आपला, वडा वडा काटेरी वडा. याचा काटा लागला का काम पच्चीस झाला समजाचा. कास्ट बघा, कास्ट कुठं गेली पत्ता नाही, जाम लांब मारते कास्ट. Dangerous dangerous. Weight करतो तो आणि बघत का कुठं आहे तसाच मारत मच्छी त्याला बरोबर शेप असे आहे ना लाटेवर, ते बरोबर त्याला आजचा रोजचा अंदाज झालाय ना, तो बरोबर मारत असत. आपने को लगा, आपने को लगा भाई, लगा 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 डोलस लगा, काम पच्चीस. यांना बघता यांना मस्त वडा आलाय. वडाची साईज बघा आणि तुम्हाला दाखवते कसा तो, हे बघा कसा कुठं हुक हे झालाय, फॉल हुक बोलतात त्याला, फॉल हुक फिशिंग. आणि ते तिकडे वड असतात म्हणजे मच्छी असतं तिकडे पाण्यावर, ते मारतात आणि हिसका मारतात, त्यांना तो कुठेही घुसू शकतं, कुठेही आरपार होऊ शकतं. आणि तो बघताय बरोबर वरच्या काट्याच्या खाली पाठीला हुक झालाय. डोलसला काय बिग साईज लागलाय तो बघा, लाटा बघा त्याच्या समोर, लाटा बघा, तरी तो हलणार नाही तिथून. आता मोठा साईज लागलाय आपला डोलस, कारण त्याच्या ऍक्शनवर आपला समजतंय मोनूच्या की जबरदस्त मोठी साईज लागली. ही अशी फिशिंग म्हणजे ही फॉलो फिशिंग कुठं कोण करत असेल ना ते एकदा कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा. कारण गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकली होती मोनूची आणि आज पुन्हा एकदा या वर्षी एक वर्षानंतर आलो, कारण या सीझनलाच तिथं तुम्हाला इथं मच्छी भेटते. या लोकेशन बद्दल मी डायरेक्टली सांगू शकतोय, हा बांद्रा बँडस्टँडचा लोकेशन आहे, पण ती फिशिंग आहे ती सगळ्यांना करता येणार नाही, कारण त्याची गॅरंटी मला आहे. जरी कोणाला लोकेशन जरी माहिती असला तर ती फिशिंग करणं सगळ्यांची गोष्ट नाही आहे. फक्त एकदम जबरदस्त लोकेशन बँडस्टँड. बघताय कसा हवामान जबरदस्त आहे आणि मॅक आहे आज, मॅक सोबत. पडलास तू, शाप फुटल खाली.
हिरो पडलो ना डायरेक्ट. बसतोय बरं, बसतोय.
<laughs> हे आपल्यासोबत नीर नीरज आहे एक, नीरज शेलार, तो इथलाच आहे, गावातलाच आहे, वांद्रे गावातलाच आहे. <laughs> एन्जॉय म्हणजे फिशिंग करताना असा एन्जॉय पण केला पाहिजे. आपण इकडे जाऊया, इकडे मोनू फुल धमाल फिशिंग. काही कॅच, काहीतरी कॅच लागले आपल्याला. वडा आहे नाही, dolas आहे, dolas आहे, dolas आहे, dolas आहे. दिसला आता, दिसला तो बघ, dolas आहे, dolas दिसला. बोललो ना तर दिसला. कडक कडक बाई कडक. चला तिकडे जाऊन बघूया. बघा कसला भारी dolas जबरदस्त लागलाय आपल्याला. आणि हा एकदम भारी हुक झालाय ना डोक्याला. नीरज घे. नीरजने आता मस्त ग्लोव्ह घातलाय आणि त्याच्यामुळे पकडायला त्याला पण त्रास नाही होणार वाटतं. आता पाणी पण बघताय थोडासा वरती आलाय बघा, त्याच्या समोर बघा लाटा बघताय समोर लाटा. अरे बापरे बापरे, खतरनाक आहे. पण तो माणूस बघा असल्या याच्यामध्ये तो समोर फिशिंग करतोय. मौसम बघताय लगेच चेंज झालाय मौसम, जबरदस्त पाऊस आलाय. समोर पूर्ण काळे काळे ढग दिसत असेल तुम्हाला. कारण मोनू तिकडची पळाला तेव्हा समजला का काहीतरी पाणी आलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे. तो आला इकडे बसला. काय बोलतो आज भरपूर कॅच मिस झाले ना. खवला टांगून आहे ना, खवला उकला लय लय मासांच्या आजानी खवला काढली. लागला लागला, big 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 मोठा लागलाय आता मात्र मोठा लागलाय, कारण त्याचे रॉडवरच समजतंय मोठा लागलाय म्हणून. ते बघ खतरनाक खतरनाक मोठा dolas, मोठा dolas. आणि तो सांगतोय ना की एवढा मोठा जेव्हा जास्त मोठा लागते ना तेव्हा वरती खेचताना हालत जाम खराब होते. लाटेवर तो पटापट पटापट खेचतो मग तो बघ बघ कसला लागलाय बघ.
बघा
बघा भाई बघा कसा आहे कसा कडक.
ते बघा काढताय त्याला मस्त. तर तुम्हाला हुक दाखवणार होतो मी, त्याने जो हुक बनवलाय तुम्ही मग दाखवते बघा. हे बघा हा असा त्यांनी हुक बनवलाय, म्हणजे तिला शिसा लावलाय, गले आणल्यात, गले कट केल्यात त्यांनी, आणि म्हणजे तीन मोठ्या गल्यात, त्या गले कट केल्यात, शिसाला मस्त जॉईंट बघा, गले इकडे जॉईंट मारल्यात तीन एकत्र, आणि त्यांनी शिसा लावून तो स्वतः बनवलाय. आणि झटका मारल्यावर हे जे दिसत आहेत ना टोकं, त्यांना तो बरोबर हुकअप होता, म्हणून याला फॉल हुक बोलतात. पूर आज त्याचे कॅचेस मिस होत आहेत म्हणून तो सारखा सारखाच घासतय, धार देते धार. तिकडे गोष्टी सांगतो ना, आणि तिकडे त्याने काढला बघा. एक तर लाट आली ना का तुम्हाला लाटेवर पटापट पटापट खेचतोय. <laughs> कलाकार बंद आहे, कलाकार आहे.
चला भाऊनी परत मारलेला आहे आणि बघूया आता काय बोलतोय का.
भाऊनी परत पिलसा मारलाय तो बघ, शेपटीला शेपटीला
अरे बाबा मारल्या मारल्या शेपटीला आला बघा कसा.
शेप शेपटीला पिलसा मारला भाऊने.
तो बादशाह आहे बादशाह. फिशिंग बोलला ना भाई, मस्त आहे, कडक काम करतोय.
हे बघा कडक साईज,
अरे आओ ना फिर.
कडक कडक,
हा, हा, कोणते माणूस बघ. अरे ये देख ना.
पकड पकड. चला देखा डेंजर अँगलर. <laughs> आला काढला गेला लगेच बघा, पटापट पटापट आता मारेल बघा तो.
भारी.
मेला मेला मेला, हाय हाय हाय, बच गया बच गया भाई. जाम लाटा बघा कशा उचलल्या खतरनाक. चलो सुरुवात. यो बघ टंगरी वरती करून, टंगरी वरती आहे यार. हे बघ दुसरा आपला मित्र आहे, त्याला लागलाय बल्ली.
बाबा डोलस कडक, डोलस कडक काम,
बाबा डोलस डोलस, कडक काम, कडक कडक.
कडक मारलाय बा, डोल्याला मारलाय, जबरदस्त लागलाय बा डोलस. भाईनी बघ कडक आणलाय, कडक मारलाय एकदम जबरदस्त. चला आले आले भाईनी दोन टापा मारली.
आल्या आल्या काम फिट केला बघा.
ए बिग साईज आहे रे, जबरदस्त साईज आहे ना.
खतरनाक खतरनाक साईज आहे, एक नंबर.
बा घुसलाय पण अशा जागा ना निघू.
निघूच शकत नाही, पळूच शकत नाही.
तर बघताय मोनूला लागलाय पीस आणि तो पिलसाच असेल असं वाटतंय, तर जाम धावतोय तेव्हा ते साईडला या साईडला आणि येतो मग आला पिलसा समोर. Big size, big size. आता मेन गोष्ट काय आहे का, तेवढ्या लांबून त्याला इकडे बाहेर घेऊन यायला लागतं. डोलस घेऊन आलाय मोनू.
अजून एक भेटलाय भाई मोनू भाई, काम फिट आज.
कसली साईज, खतरनाक साईज आहे भाई.
तरी बऱ्याच
काम पच्चीस आहे भाई. बाय ही साईज बघताय, दोन हाताने पकडलाय, त्या गोष्टी तुम्ही समजून जा की कसली साईज असेल ती, खतरनाक. बघताय मोनू भाई आता थोडा वरती आलाय भरपूर, आज भरपूर रोज मारते पिलसे, जाम डोलस मारते ना. काय सध्या सध्याचा हायेस्ट काय आहे?
गए साल का अट्ठानवे
लास्ट इयर का ना नाईन्टी एट मारता ना एक दिन में.
एक दिन में.
आपले जबरदस्त भाई, चालू ठेव. त्याचा चॅनल आहे, त्याला इन्स्टाची आणि किंवा यूट्यूबची तुम्हाला खाली लिंक दिसत असेल, समोर स्क्रीनवर दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटेल. जरा एकदा फॉलो करा, कारण तुम्हाला मोठे मोठे फिश बघायचे असतील तर मोनू भाई आहेत. तर चल मोनू भाई, निकलताय अभी हम लोग. हे बघ, म्हणजे आपण काय स्टार्ट करून जास्त आपण स्टार्ट करून जास्त काय टाइम झाला नाही, पण यांनी बघा जोर घातली यांनी. स्टार्ट करून एवढे भेटले, खाली ठेव, एवढे आपल्याला भेटले. आणि एक एकाची साईज बघताय तुम्ही, खरं सांगतो तुम्हाला दीड दीड दोन दोन किलो अशी प्रत्येकाची साईज आहे. घे रे हातान पोरांना दोघांनी दोन. कडक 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 बाय कडक, जबरदस्त पोरांनी मारले बघा.
या साईडला पण हा.
तर मंडळी बघितलीच असेल अशी तुम्ही एक धम्माल, एक तुफान मासेमारी, म्हणजे कुठं कोणी बघितले, कोणाला कुठं बघायला भेटले असेल मला माहिती नाही, पण तुमच्यासाठी स्पेशल मी इकडं येऊन ती या व्हिडिओ अशी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण ती त्याची मेहनत आहे. एनर्जी विचार करा किती एनर्जी लागत असेल या गोष्टीला, तो कास्ट करायला, परत ते स्पिन स्पिन करायला भरपूर एनर्जी. आणि जेव्हा मासा लागतो एखादा ना, तेव्हा पाण्याच्या फोर्सनं खेचत अजून त्याला मेहनत लागते. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण एवढे मोठे मोठे पिलसे, दोन दोन किलोचे पिलसे त्यांनी याच्यानं काढलं फॉल हुकनं. बघा, ज्याला माहिती आहे फॉल हुक फिशिंग काय असतं, फिशिंग काय असतं, ते काढायला मेहनत काय असतं, त्याला नक्की समजेल. तर चला, सोबत मॅक होता. मॅक कसा वाटला एक्सपिरियन्स?
बाई बाई एक नंबर. आणि मी परत येणार. आणि अजून दोन तीन काहीतरी कंटेंट आहेत, त्याचा मला माहिती नाही त्याला काय बोलतात, पण ते पण आम्ही करणार आहोत.
चले का? तर चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा.
एक नंबर, एक नंबर खरोखर. हा. अरे भाईला घे, मेन तुझा फॅन आले आले तुला ओळखला तर तर मला घे.
भाई काय नाव, काय नाव जरा?
करण नाव है, करण.
कैसा कैसा लगता व्हिडिओ?
एक नंबर भाई का वीडियो एक नंबर लगता है, मैं सब वीडियो देखता हूँ.
क्या बात कर रहा है यार, जबरदस्त. Thank you भाई, thank you, thank you भाई. चला.